नमस्कार शेतकरी मित्रांनो, नोकरी सोडलेला दूध व्यावसायिक शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. हे आमचे मित्र आहेत, तसेच नातेवाईक आहेत गणेश दाजी. यांनी महिंद्राचा 2130 ओजा ट्रॅक्टर आणलेला आहे आणि त्याच्याबरोबर ती हे SP agro इनोव्हेटिव्हचं कांदा पेरणी यंत्र आणलेलं आहे. तर अशा प्रकारे लागवड होती आहे. अत्यंत उत्कृष्ट प्रकारची लागवड होती या ठिकाणी, आपण बघू शकता. अशा प्रकारची लागवड होती. कांदा लागवड करायची असल्यास श्री गणेशजी देठे उर्फ दाजी यांना संपर्क करायचा आहे. मुक्काम पोस्ट उक्कलगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद.